गोंदिया आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या वाघ नदीवर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या द्वारे गेल्या चार वर्षांपासून गंगा महाआरतीचं आयोजन करण्यात येतं. या आरतीनिमित्त हजारोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित होते. यावर्षी देखील महाआरतीमध्ये जवळपास तीन हजार दिव्यांची आरास दाखवून महिलांनी सुद्धा या महाआरतीमध्ये सहभाग घेतला. ही पूजा कार्तिक पौर्णिमेच्या रात्री महाआरती करण्यात आली. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेचं औचित्य साधून या महाआरतीचं आयोजन करण्यात येतं.
राजेंद्र जी जैन, उसी प्रकार जिला परिषद के उपाध्यक्ष सुरेश जी हरसे, देवेंद्र नाथ जी चौबे, उसी प्रकार सम्माननीय बर्डे सर, छत्रपाल जी तुरकर, नीरज जी कुंसी, करण जी टेकाम, अपने उपसभापति जमरे जी, हमारे अनल जी ठाकरे, उसी प्रकार हमारी कौशलताई तुरकर, डी रांगड़े।
विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट कोरणी जिरोटोलाच्या माध्यमातून हे आमचं चौथं वर्ष आहे आणि आमची संस्कृती, आमची परंपरा आणि दिवाळीची कार्तिक पौर्णिमा या निमित्ताने हे पवित्र स्थळ, कोरणी घाटाचे पवित्र स्थळ, यावर आम्ही आमचे विठ्ठल रुक्माई ट्रस्टचे जे कार्यकर्ते आणि जे प्रभारी आहे केतन तुरकर, हे सर्व कार्यक्रमाला आयोजित करतात आणि याच्यामध्ये आमची संस्कृती आणि परंपरा जुळलेली आहे, म्हणून इतक्या उत्साहाने आम्ही हे कार्यक्रम करतो आणि हे कार्यक्रम सतत चालणार आहे.
गंगा आरती के माध्यम से विट्ठल रुक्मिणी ट्रस्ट इस एरिया के पूरे तीन सौ से चार सौ गांवों के जो भक्त जुड़े हुए हैं, जो कि साल भर पिंडदान के माध्यम से, अपने कोई पूजा अनुष्ठान करने के माध्यम से या ट्रस्ट के माध्यम से जो विवाह किए जाते, इस माध्यम से मध्य प्रदेश और महाराष्ट्र के तीन सौ से चार सौ गांव जुड़े हुए, जहां के भक्तजन इस पूरे मंदिर ट्रस्ट से जुड़े हुए हैं, जिनकी यहाँ आस्था है और इसीलिए सभी लोग पूरे आस्था के साथ साल में होने वाली है गंगा आरती में, कार्तिक पूर्णिमा के उपलक्ष्य में जो गंगा आरती होती है उसमें सभी लोग सम्मिलित होते हैं और माँ गंगा का आशीर्वाद, विट्ठल रुक्मिणी का आशीर्वाद प्राप्त करते हैं।
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.